नमस्ते, पंढरपुरातील सर्व नागरिकांना नमस्कार. पंढरपूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा लास्टचा टप्पा आहे. मी नागेश पवार प्रभाग क्रमांक अकरा ब मधून उमेदवारी ए, लढत आहे. माझं चिन्ह आहे सफरचंद. या चिन्हावरील अ, बटन दाबून मला विजयी करायचं आहे. आज अ, हा व्हिडिओ प्रसारित करतोय याचं मूळ कारण हे प्रभाग क्रमांक अकरा ब मधून जे महिला मिश्रित पाणी आपल्या चंद्रभागेमध्ये मिसळत होतं, त्या संदर्भामध्ये मी आवाज वारंवार उठवलेला आहे. परिचारक भालके गटांच्या एकामेकांवरचे आरोप प्रत्यारोप हे झालेले आहेत. परिचारक गट म्हणतोय आम्ही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलोय, म्हणून आमच्या घरासमोर कॉन्क्रीटचे रस्ते आणि केंट फिल्टर वॉटरचं पाणी पितात ते बाटलीतलं, आणि भालके गटांचं फक्त मलिदावर डोळा. मित्रांनो, परिचारक गट भालके गटांवर आरोप करतोय, भालके गट परिचारक गटांवर आरोप करतोय. या दोघांचंही कोणत्याही पद्धतीचं काम नाही. आपण सर्व पंढरपूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहणारे रहिवासी, पांडुरंगाचे सेवक, रुक्मिणी मातेचे सेवक, आपलं आराध्य दैवत हे पांडुरंग, रुक्मिणी माता आणि सर्व या पांडुरंगाचे भक्त, माझे सर्व वारकरी, या वारकरी वारकऱ्यांच्या आशीर्वादाने पंढरपूरचं भव्य दिव्य असं स्वरूप आहे आणि ह्या स्वरूपाला बिघडवण्यासाठी परिचारक भालके गट एकमेकांवर आरोप करतात, यांचं कोणतंही काम नाही. मित्रांनो, आपण या पंढरपूर नगरपालिकेच्या गैरकारभाराबाबत वेळोवेळी आवाज उठवलेला आहे, आपल्याला माहीत आहे. या निवडणुकीमध्ये माझा एक तिसरी आघाडी, माझा एक तिसरा पक्ष म्हणजे तो जनतेचं हित, जो भी करेंगे समाज और मानवता के हित में करेंगे, म्हणून मी आज तुमच्या समोर आलोय. मित्रांनो, या नगरपालिकेने, या परिचारक भालके गटाने आपल्या सर्व पंढरपूरच्या नगरवासियांना, येणाऱ्या भाविक भक्तांना या संडासचं बाथरूमचं पाणी, मैला मिश्रित पाणी फिल्टर करून आपल्याला पाजलं जात आहे मित्रांनो. आणि हे दोघं एसी गाडीमध्ये फिरतायत. केंट वॉटर सिस्टीम आहे यांच्या घरामध्ये. फिल्टरच्या बाट फिल्टरचं पाणी, बिसलरीचं पाणी हे पितायत. आणि आपण जनता हे वारकरी संडास बाथरूमचं नगरपालिकेनं फिल्टर केलेलं पाणी पितोय, त्यांना आंघोळ करतोय. काय काम आहे यांचं? म्हणून आपण आपल्या घरी एवढं चांगलं अन्न खातो तरी पण आपण आजारी का पडतो? याचं मूळ कारण म्हणजे हे मैला मिश्रित पाणी आपल्याला प्यायला दिलं जातं. मला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री, या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब, आमदार समाधान समाधान आवताडे साहेब, हे भालके साहेब भालके साहेब यांना एक प्रश्न विचारायचा. या की या तुम्हाला महिला मिश्रित पाणी कशी टेस्ट लागती बघा. या आपण दोघं पिऊया, आपण सगळे मिळून पिऊया आणि बघा कशी टेस्ट लागते या महिला मिश्रित पाण्याचं. तुम्ही सगळ्या जनतेला हे हागल्या मुतल्यालं फिल्टर केलेलं पाणी, महिला मिश्रित पाणी या माझ्या पांडुरंगाच्या चरणावर भोळे भक्त घालतायत. त्यांच्या पोटात हे पाणी जातंय, तुमच्या पोटात जात नाही हे पाणी. आणि हे लोक एकामेकांना विकासाची भाषा बोलतायत. मित्रांनो, या दोघांचंही कोणतंही काम नाही. मला सांगा, माझ्या घरातील देव, तुमच्या माझ्या घरातील देव आपण ह्या पाण्यानं धुवायचे का? ह्या संडास बाथरूमचं पाणी फिल्टर केलेलं, त्या फिल्टरच्या पाण्यानं आपल्या घरातले देव धुवायचे? हो मुख्यमंत्री देवेंद्र साहेब, जरा याच्याकडे लक्ष द्या. हो परिचारक साहेब, याकडे लक्ष द्या, या बघा. हो आवताडे साहेब, हो पालकमंत्री गोरे साहेब, नुसती मतं मागायला येऊ नका. बघा पुढचा व्हिडिओ बघा. माझी सर्व जनतेला विनंती आहे, सनातनी ग्रुप झोपलाय का? या भागामध्ये सनातन लोक आहेत, या सनातनी लोक अध्यात्माशी जोडलेले आहेत आणि ह्या लोकांना आपले देव धुण्यासाठी हे महिला मिश्रित पाणी वापरावे का? म्हणून या लोकांचा निषेध करण्यासाठी <clears throat> आपल्याला येणाऱ्या दोन तारखेला या भालके आणि परिचारक गटाच्या नगराध्यक्ष पदांच्या उमेदवारांना नोटाचं बटन दाबायचं आहे लास्टला. सर्व जनतेला माझी विनंती आहे, सर्व वारकरी बंधूंना माझी विनंती आहे, या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना. <clears throat> पालकमंत्री गोरे साहेबांना, आवताडे साहेबांना, परिचारक साहेबांना आणि आपल्या खासदार प्रणितीताई शिंदे यांना जागृत करण्यासाठी सर्व जनतेने या या लोकांचा निषेध करण्यासाठी नोटाचं बटन येणाऱ्या दोन तारखेला दाबायचं आहे मित्रांनो. म्हणून <clears throat> मी आज हा व्हिडिओ तुमच्या समोर समोर सादर करीत आहे. तरी सर्व जनतेने हा विषय गांभीर्यानं लक्षात घ्यायचा आहे. कुणीही यांच्या दिमतीला, यांच्या गाड्या घोड्या कसा भाषण करतोय ह्याच्याकडे बघू नका. आपण किती घाण पाणी पितोय हे फक्त लक्षात ठेवावं. म्हणून हा व्हिडिओ जनतेसाठी समर्पित करतो. धन्यवाद.
हे डीमार्ट आहे. ह्या डीमार्टमधून मी खालच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. हे जे ड्रेनेजचा चेंबर आहे त्या चेंबरमधलं पाणी एका पाटाद्वारे, ऊसाच्या क्षेत्रातल्या एका पाटाद्वारे हे पाणी नदीला मिळत आहे. या अशा पद्धतीनं हे गटारीचं पाणी वर इथून चेंबर आहे. या चेंबरमधून हे पाणी या पाटाद्वारे मैला मिश्रित पाणी हे पहा, याच्यावर याच्यावर चेंबर आहे लिकेज, आणि इथून असं पाणी या पाटाद्वारे हे घाण पाणी असंच चंद्रभागा नदीमध्ये मिश्रित मैला मिश्रित पाणी मिश्रित होत आहे. हे पहा, खूप लांब आहे. हे बघा, कमीत कमी दहा एच पीच्या मोटरचं पाणी हे या भागामधून हे असंच बांधाच्या कडेनं हे असं हे पहा, या शेतकऱ्यांना सुद्धा या पाण्याचा त्रास होत असेल, परंतु गरीब जनता या शहाण्या अधिकाऱ्यांच्या नादी लागत नाही. हे पूर्ण मैला मिश्रित पाणी या ऊसाच्या शेतातून असा फ्लो येत का?
हो साहेब,
या इकडं. काय नाही, हे ड्रेनेजचं पाणी किती दिवस झालं वाहतंय?
अरे पावसाळ्यापासून चालू आहे राव, काय सांगायचं
या
म्हणून गेलो ह्या काय त्याच्यामुळे असं झालंय बघा.
या इकडे, या या इकडे. मग नगरपालिकेत वगैरे तक्रार?
अहो किती बऱ्याच असते ती गाडी येऊन, मोठी गाडी येऊन गेली की धनाजी नाही का धनाजी ड्रेनेज साफ करणार ती येऊन किती बऱ्याच गेले.
बर, काय फरक पडला? बर
रस्ता खराब झाला, परत पाणी दोन तीन चेंबर चालते, हे बंद केलं की परत तिकडे येते, तिकडे बी असं होईल म्हणलं.
बर. फ्लो फ्लो किती किती वेळ चालू असतो फ्लो?
आता
का दिवसभर असंच?
फुल फुल दिवसभर चालू आहे,
फुल दिवसभर
आणि सकाळ संध्याकाळ हे पाणी वाढ.
सकाळ संध्याकाळ चालूच आहे.
चोवीस तास चालूच आहे.
हा नदीला
आणि हे पाणी कुठं जातंय?
नदीला.
ह्या ह्या जॅकवेल पशी.
प्यायला आपल्याला.
हा, जॅक जॅकवेलवर राहिला इकडे जातोय.
हा नाही नाही जाकवेलवर राहिला, पंढरपूरला भेटते पाणी प्यायला, बाकी ही
ही
हे
शिरबायला.
पंढरपूरला जाते
घाण पाणी पंढरपूरची शहरातली लोक पितात.
हो हो,
पित्यात.
अरे बापरे.
मग ही आता हिथंच नाही, ही एवढं नाही, त्या तिथं चला तुम्हाला धावतो ती पाणी कसलं येते.
बर. आणि आणि तिथं संक असं टाक्या बांधलेत म्हणतायत की.
मग टाक्या बांधल्या पण पाणी कसलं येते बघा. या एक दोन मिनिटं आला होता या.
अरे बापरे.
ती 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 पण नदीला जाते पाणी.
चला.
अहो ही पूल चालू होता का रस्त्याचा, त्या टायमाला लय साहेब आलते अशी.
होय होय. बापरे.
मग त्या साहेबांनी सांगितलं हो का ते पाण्यानं असं झालंय बघा, ऊस उगवलेला जळलाय, दोन तीन चेंबर वाहत होत.
मग आता हे किती दिवसापासून तक्रार आहे तुमची?
तक्रार बरेच दिवसापासून आहे. आणि
पण ह्याच्यावर काय कारवाई नाही झाली?
कारवाई काय ती येते नगरपालिकेची गाडी घेऊन, नाही थांबलं, पाणी थांबलंच नाही.
पाणी थांबलं का? अरे मग हे तुमचं पिकाचं नुकसान त्याच्यामुळे झालंय.
हा, त्याच्यामुळे झालंय सगळं, त्याच्यामुळे झालंय, त्या पाण्यामुळे झालंय.
हा हे काही
तुमचं काय आडनाव?
मी शेंबडे हिशोबाचा कामदार आहे मी, आमचं रान माझं नाही.
काम हे क्षेत्र कोणाचं आहे?
हे लखन चौक का, लखन चौगले आहे का अनिल चौगले?
अनिल चौगले.
अनिल चौगुले यांचं क्षेत्र आहे होय.
हा ते म्हणतात
शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं की यामध्ये.
नुकसान झालंय. हा,
होय की मग आता काय करायचं काय?
अरे बाप.
हे तीन वेळा लागण करायचं.
कांड्या काढतोय लावतोय, काढतोय लावतोय. हे बघा हे किती पाणी घाण येते बघा. हे बघा इकडे तसं झालंय, इथनं हे बघा इकडून असं आलंय, त्यातनं इकडे येते. हे भरलं होतं फुल.
हे गच्च बसतंय,
आणि हे ड्रेनेजचं पाणी
नदीला जातंय हे.
नदीला जातं ह्या मार्गे.
हो इथं दिसतंय बघा, इथं इथं
तिथनं मग मोठं आहे बघा ती वडा.
थांबा थांबा, ती बघतो मी. तिथून दिसतंय का हे?
हा,
दिसतंय.
हे किती दहा एच पीचं मोटरचं पाणी असेल का
होय सकाळपर्यंत लय होते.
भरपूर. हा,
सकाळी आणि संध्याकाळी?
हा
संध्याकाळी
मग कुठल्या अधिकाऱ्याने इथं येऊन नुसते गेले का फक्त?
तिथं आत कशाला येते तिथं अधिकारी कोण आलते का नव्हते बघत नाही, पण
आज नुसतं रोडला बघून
हा,
हे आलते बघा ते नगरपालिकेची माणसं गाड्या घेऊन.
कर्मचारी आले असतील.
हा कर्मचारी येऊन त्यांनी
कर्मचारी.
आणि हा हा वडा आहे का मलप्याचा?
तसले पैसे. हा ही वाडा आहे बघा,
बापरे, पाणी खूप साठलंय गिराव. हे
हा, गटर पाणी.
खूप म्हणजे वाहतंय हे कसलं पाणी.
हे गटारीचंच पाणी आहे सगळं.
हा, गटरीचं ही नदीला जातंय.
हा समजा समजा संडासच पाणी.
पंढरपूर कप्पा पंढरपूर पितंय पाणी.
ह्या पुलावर जाऊन बघा समजा घाण पाणी किती आहे बघा.
कुठल्या पुलावर ते आहे की माहिती आहे मला, मी तिथे बघतोय.
ह्या बघा ह्या पुलावर. हा पण हे इकडूनच येते.
आणि पुढं इकडे कुठला फ्लो आहे दाखवा बरं. इकडून येतंय का जात?
इकडून नाही, इकडून नाही. काय या ना जाणार सुद्धा तक्रार तक्रार दिली.
ही नदीला जातंय हो पाणी.
सकाळी डॉक्टर लोक, सर लोक व्यायामले ते कमी झाली.
हा
शिवा कोळी माहिती आहे का?
होय.
शिवा कोळी तर म्हणला हे शेबडीला का काय तर तक्रार देऊन कर घ्या. मग किती तक्रार देऊ म्हणलं नाना, लय तक्रार दिल्या तर म्हणलं आमच्या मालकानं पोरानं. ती येते ती तसलं ती बसले जाते ते गट्टू त्याच्यामुळे
काय राव. इथं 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 का इथंच का पाणी निघतंय ते?
आता मोहर प्या काय वाटतं, मोहर पाणीच होत नाही ते घेणार घरा मोहर
अहो पण पाणी होत नाही, पण काहीतरी उपाययोजना केली असेल की त्यांनी.
करायला पाहिजे त्यांनी आता. आज जमिनीत
मग आता इथं पब्लिक इथं कोण राहत नाही. इथं चेंबर जर लिकेज होत असेल तर पाणी तुमचं तिथं निघत नाही. इथं तुम्ही एंड एंड कॅप आहे, इथं एंड झाला.
नाही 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 तिथं बंद केलं का तो हो का ह्या कोपऱ्यावर निघतंय बा, ते पांढरा कचरा
मग हा
ती पाणी आहे
पडला का
होय,
ना, पाणी पुढे जात नाही चेंबरत ना, वर निघतंय पाणी.
तिथं निघतंय.
पुढं म्हणजे लेवल चुकलेले आहे.
हा,
काय झालं नेमकं काय?
पुढं चेंबर आहे का?
हा शंभर रस्ते नाही ते
वर आहे की चेंबर, बघितलं ना तिथं?
हा, ते आहे की चेंबर, पण तिथून कुठं जातं पाणी हे?
तिथनं ती तिथनं कुठे जाते काय माहिती.
तिथून परत इकडे वडात घातलाय म्हणतात ते जाणार नगरपालिकेचं ते कामगार आहे का?
बर, मग वड्यातनं वड्यातनं जरी चेंबर घातला तरी तुम्हाला हे घाण पाणी नदीला सोडायचं काय तेव्हा?
हा
का का ते नदीला जातंय पाणी.
हो बघा बघा कसलं पाणी आहे बघा.
या पुढं.
कंटाळून गेलो मी तर मालकाला तर म्हणलं बाबा आपल्या किती का तुटाळ लावायचं म्हणलं.
अख्खं
अरे बापरे,
वारकरी लोकांचं कोण पाणी तोंडात घेतात राव, काय दखल घेत नाही.
हे एवढं जर पाणी
आणि तिथे हिर नुसती कामालाच बांधली आहे त्या मलप्या क्षेत्रात.
तेव्हा काय इथं. पंढरपूर त्याला नदीला जातंय पाणी.
हे पांढ हे चंद्रभागा नदीला हे सगळं पाणी जात
हा, ही चंद्रभागा नदीला पाणी जाते.
हो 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 काय करायचं सांगा.
आणि हेच पाणी सगळी लोक पितात.
तिथे आहे हा.
पेते पेते आता काय लोक हे पेते आता लय हे जारचं पाणी पेते आता काय करायचं.
काय अवघड आहे. आणि नाही नाही गरिबांनी काय करायचं हो, आलं का लक्षामध्ये?
होय मग होय.
आणि इथं टा टँक बांधलेला आहे, ती कुठं आहे?
टँक बांधलेलं तो का ते तिकडं आहे ती बिल्डिंग आहे ना, ते हिरवा कापडा वाळा घातला आणि ते हिर घातले.
हा होय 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 ते माहिती आहे मला, ते पुजारी सिटीमध्ये आहे आणि त्यातून पाणी हे घाण येत आहे.
हा पुजारी सिटीमध्ये. आता त्यात त्यात घातलंय का नाही काय माहिती, मध्ये उचल पाणी केलंय. कुठलं उचल पाणी मुलकाच वाहतंय.
उचल पाणी झालं असतं तर इकडं पाणी यायचं नाही.
यायचं आलंच नसतं. सावळेनगर तर बघा कुठं जातंय पाणी.
हो, शिसाळ्याच्या मागं टाकलंय ते पाणी.
हा हा
आणि इथं उचल पाणी टाकायचं, जर उचल पाणी केलं असेल तर तुम्हाला हे पाणी इथं ड्रेनेजमध्ये याय नाही पाहिजे, म्हणजे ठेकेदार काम करत.
हा हा.
नाही.
शाबास.